गावात पावत्या तुम्ही भाडल्यात, पैसे जमा आहेत ना?
बर. हा हा लय गाणं ऐकलं बराबर.
पैसे आहेत ना? आतापर्यंत आपण त्या पैसे गाणे ऐकले. ती बाई पैसे मागेल आता, पैसे द्या, मी त्या बाईला देतो, तुम्ही द्या ना.
कोण पैसे?
हो
पैसे माझ्या खिशात नव्हते. काय झाले कोण?
हो चोरमन चेअरमन पैसे द्या.
चोरमन नाही, चेअरमन. मी अजून काढली नाही.
त्या काढा, केस तोडवेल.
अहो, मी बँकेकडे गेलोच नाही अजून.
आता बँक आपल्या बापान चालू ठेवली काय?
आमच्याकडे कुठले पैसे? आम्ही तुमच्या भरोश्यावर आलोय.
अरे मला वाटलं तुम्ही पैसे आणलेत म्हणून मी पैसे आणले नाही.
नाही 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 नाही, अजिबात नाही. नाही नाही, अजिबात नाही. तुमच्या भरोश्यावर आम्ही आलोय.
असे हा, मी एक काम करतो, मी त्या बाईला उलटी पालटी करतो, म्युन्सिपाल्टी दवाखान्यात घालतो, द्या ना पैसे असतील तर.
आता उलटी पालटी मुंगशी पालटी करायची आणि आम्ही दवाखान्याची बिलं भागवतो. नाही नाही, खोटं बोलायचं पण रिटून बोलायचं.
हा असं आहे का?
हा, त्या बाईकडे दहा पंधरा पुरी.
डोकं चालवलं पाहिजे. पंधरा मुली आहेत, मुली चला वाटून घेऊ.
हा मग अगं असे आपल्या वाटणीला काहीच नाही येणार आता.
नाही येणार.
सगळे हे काय काय करायचं?
एक काम करतो, डोकं चालू गेला करू अमेरिकेचा मोठा साहेब.
हा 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 मोठा साहेब साहेब साहेब.
आपण खानदेशी माणसं, आपण अहिराणी बोलणारी लोक, मराठी नीट येत नाही ना, का इंग्लिश केव्हा बोलायचं रे मी?
हा हा हो. अरे बाबा जास्त काही बोलायचं नाही, दोन चार शब्द बोलावं लागतात.
हा
ओ यस, ओ नो.
ए बाबा, एवढंच असतं होय.
हा हा
मी काडीमोडी बोलल, काडीमोडी, तोडकं मोडकं.
हा तुला जे बोलता येईल ते बोल.
मला कोणी काही बोलणार नाही ना, तो रागवणार नाही ना, कारण मला इंग्लिश येत नाही ना, म्हणून मी काय करू आता?
नाही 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 नाही. हा हा तू जाऊन वेश होऊ दे. हा वेषांतर कर, वेषांतर वेषांतर चेंजिंग कर.
ए चेंजिंग.
आज चेंजिंगच दिसतोय तू, आज मार खायवर वाटतं मात्र. अय मित्र, त्याला पाठवलं, आता त्या बाईला बोलवलं.
हा काय हा काय कर बरोबर.
त्या बाईला बोलतो, बाई अमेरिकेतून मोठे साहेब आले, तुम्हाला भेटायला आले, म्हणजे ती पैसे मागणार नाही.
शाबास शाबास भेटायला म्हणजे आपलं पैसे मागणार. शाबास.
बोलवू का बाईला?
हा जाव.
बोलवू.
हा अय तुझे काय सात रुपये बारा हरवले काय का नाही?
अगं बाई
अरे वाजनात आवाज द्यायचा, वाजनात.
मग वजनात रुबाबात त्या बाईला आवाज देऊ.
हा अरे आवाज.
सरक बाजूला. ए बाई तुझ्या आईचा फुसका तुझे.
अरे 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 अरे, एवढं वजनात असतं का?
मग
ती बाई आपलंच मुस्काट मारी.
हो बर, व्यवस्थित बोलू, व्यवस्थित
ती बाशी जाडशी जाड आहे. हा, ती जर बोकांडी बसली तर उठायचीच नाही. हा, व्यवस्थित सुशिक्षित.
सुशिक्षित बोलवू का?
हा कोमल मन.
म्हणतो बोलू. अहो बाई या. काय आलं?
मी काहीतरी केलंय.
नदी जवळ आहे बाई, लईच मच्छर चावत होते.
काय झालं? आ!
मच्छर बसलेला होता, तू मच्छर उडवत होता मच्छर.
बापरे, धन्यवाद हो, नमस्कार.
बाई तुमचा कार्यक्रम फार सुंदर आहे बाई, तुमचा कार्यक्रम आम्हाला आमच्या गावाला न्यायचा.
हा हा,
पण बाई तुमच्या कलेचं नाव लौकिक ऐकून बाहेर देशातून आमचे साहेब तुम्हाला भेटायला आले बाई.
अवश्य. हा, काय बोलता?
हो हो बाहेर देशातून.
बाहेर देशातून आले पाहुणं?
हा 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 हा
मला खरं सांगा, कुठून आले, कसे आले, कुठे आले, मला भेटायला आले का?
ते सांगतो बरं का सगळ्यांनी.
हा, काय हो?
तुम्ही एक काम करा ना, माझ्या अंगाला हात लावू नका हो.
असू द्या हो.
ते काय थंडी काय देते ना, बाया माणसानं माझ्या अंगाला हात लावला ना, माझ्या मोबाईलला टावर यायला लागते बाई.
हा बर, मला टावर येते.
एकदा का माझी रेंज फुल झाली की माझा मोबाईल काय करेल, तुमच्या मोबाईलला असं miss caller miss call miss caller miss call miss caller miss call miss call देऊ देऊ मिस कॉल देऊ देऊ तुमची बॅटरी फुगवण.
फुल झाली. काय करेल माझ्या मोबाईल देऊ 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 देऊ.
म्हणून माझ्या अंगाला सफरचंद करू नका, स्पर्श करू नका.
स्पर्श स्पर्श. हा पाहुणं, खरं सांगा, कुठून आले हो?
बाहेर देशातून साहेब आले. हो, बाहेर देश
बाहेर देशातून, बाहेर देशातून म्हणजे देशवरून.
बाहेर दुसरं कुठून आले? हा,
बाहेर देशात गेलं का पार तिकडं? बाहेर देशातून लांबून आले.
बाहेर दिसून आले.
हो, गावाचं नाव लंडनहून.
ते गावात नाव असेल ना? हा हा. बाप रे, लंडनवरून आले.
हो हो हो, लंडन कुठे आहे तुम्हाला माहिती नाही?
पाहुणं, ती लंडन कुठे आले हो?
अहो स्वित्झर्लंडच्या बाजूला.
बाई, सुचण्याच्या बाजूला.
स्वित्झर्लंड पाहिजे होय का चावड पाहिजे तुला? स्वित्झर्लंड, स्वित्झर्लंड.
अच्छा अच्छा, स्वित्झर्लंड.
हा हा, स्वित्झर्लंड कुठं माहिती का?
पाहुणं, ती स्वित्झर्लंड कुठं आलं हो? हा हा,
इंग्लंडला खेटून. हा, इंग्लंड, इंग्लंड.
इंग्लंड. चला खेटून आणि हे
अहो ते इंग्लंड आहे ना, त्याच्या पाठीमागे ना बाई आमचं नागालँड आहे, नागालँड.
हा हा तुमचं नागालँड आहे.
नागालँड मध्ये ना असं काळ काळ जंगल आहे.
काय काय जंगल आहे
त्या जंगलात एक मोठी कूप आहे, त्या कुपेत माझा बाबा राहतोय. आणि त्याच्या पाठीमागे साहेबाचा मोठा बंगला आहे, बंगला आहे, बंगला बंगला.
त्या कुठे? बंगला बंगला बंगला. पाहुणा, बोलून घ्या.
हा हा, अ, बाई अंगाला हात लावू नका, माझं सिम कार्ड ऍक्टिव्हेट होऊन जाईल मग.
अजिबात नाही. हा, आता नाही लावणार, आता नाही.
स्पर्श करू नका. बोलू का साहेबांना?
हा, बोला बोला.
बोलू बाजूला सारखा, त्यांचा वास येतो.
का बरं पाहुणा? या कसला?
फॉग मारला, फॉग फॉग मारलाय.
अच्छा अच्छा, फॉग फॉग.
बोलू का? अहो साहेब या.
घाला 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 घाला
बाला बाला रे,
नो घाला घाला रे,
बाला बाला
घाला घाला. अमेरिकामध्ये घाला घाला, तुमच्या महाराष्ट्रामध्ये काय बाला बाला, आमच्या अमेरिकेमध्ये नुसता घाला घाला.
बाला बाला. नको नको, तू आता इकडे महाराष्ट्रात आला.
Okay, I am sorry.
ए, बाई बाई,
Hello, एवढी बोडी
everybody everybody
no no, एवढी बोडी एवढी बोडी
everybody.
चाललो मी.
जातो, जा मग.
No no, I me no go.
हा,
No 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 no.
Hello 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 Pishwada. Hello hello, how do you do?
आम्ही पाच जण तीन तासापासून काय झक मारायला आलो इथं. अरे how do you do,
No mister Udu,
how do you do?
I am me English speaking, Tu Marathi no talking.
हा
एका दणक्यात उरळी कांचन मध्ये जाईल. Hello, stop it. His friend
हे माझे मित्र आहेत, मित्र, friend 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 friend.
friend friend his name.
हा गणपत गणपतराव
Hello, गांडफाट गांडफाट
गणपत गणपत
गांडफाट गांडफाट
गणपत
गांडफाट
गणपत म्हण बाबा.
गांडफाट.
हा तेच तो.
हॅलो, हे चिमणी.
हे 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 लक्ष्मणराव.
हा लक्ष्मण,
हा लक्ष्मण लक्ष्मण
लक्ष्मण लक्ष्मण लक्ष्मण लक्ष्मण लक्ष्मणा.
लक्ष्मणराव आहे ते. हा तसं म्हण. हे आमच्या गावातले सावकार आहेत, सावकार.
Oh, his name.
यांचं नाव हे काळे शेठ, काळे शेठ.
Oh, काय कुठे शेत
अरे त्यांचं आडनाव आहे काळे, आम्ही सगळे त्यांना शेटजी म्हणतो.
तेच इंग्लिश मध्ये म्हणलं काय कुठे शेत.
काळे शेठ, काळे शेठ.
Okay okay. Hello hello, no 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 no. Hello, what is your name?
Ah, my name is Rekha, Rekha.
What what?
Yeah, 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 Rekha, Rekha.
Oh my God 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 my God my God, yes yes God.
हात वर कर हात व्यवस्थित वर कर.
Rekha, ज्यावेळेस आम्ही हेलिकॉप्टरवरून पुण्याला उतरला,
Yeah, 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 yeah. हो.
बांधून टाक बांधून टाक
जाऊ दे म्हणा, जाऊ दे. हेलिकॉप्टर थांबवू नको आता, हेलिकॉप्टर थांबवू नको आता.
हेलिकॉप्टर. What
साहेब आहे ना वर आपल्या घरी जाणार आहे.
नाही वडा, आम्ही हेलिकॉप्टरच्या सायलेन्सरचा चटका लागला.
कुठे हात घालता तुम्ही?
रेखा, ज्यावेळेस आम्ही हेलिकॉप्टरने उरुळी कांचन मार्गे या गावाला आला, हे गाव नेम खामगाव.
या, या. हा हा
खामगावच्या त्या पुलावर, त्या पुलावरनं त्या ठिकाणी एक बोर्ड लिहिला होती,
हा पुलाव लिवलं होतं, काय होतं?
रेखाबाई यांची वास्ती.
अरे वस्ती वस्ती, रेखाबाई यांची वस्ती,
नो नो, रेखाबाई नुसती वास्ती,
रेखाबाई यांची वस्ती,
रेखाबाई यांची वास्ती.
वस्ती म्हणा वस्ती.
अमेरिका
हा तू इकडचा नाही नाही का बाई?
न
आपल्याकडे तर जनावर नाही, ते तिकडनं आणलंय जर्सी ते.
बाई, अमेरिकनवरून आणलं धरून, पक्कच भाड खाऊ दिसतो यो.
बराबर बोलली, बराबर बोलली. ही काय बोलली?
भाडखाऊ बोलली.
फारख म्हणजे काय असते?
भाडखाऊ म्हणजे पैसेवाला मोठा सेठ असतो.
गडगंज मनी.
हो, मोठा पैसेवाला माणूस.
मग आम्ही एक काम करते हिला आणि तुम्हाला पाच जणांना
हो, तिला आम्हाला नको, आम्ही तमाशात बरे भाऊ. इथंच बघ काय तसं.
आम्ही हिला आमच्या अमेरिकाला नेती आणि मोठ्या भाडखावीन करते.
ने ने.
मला तो शिवाय देतोय, भाड खाऊन बनवते.
आधी तुम्ही शिवी दिली, मी त्याला समजून सांगितलं, म्हटलं पैसेवाल्याला मोठ्या मोठ्या सेटला म्हणते.
म्हणजे त्याचा अर्थ असं झालं का?
हा तसं ते तिचं म्हणणं असं, तुम्हाला तिकडे अमेरिकेत देणार, भरपूर पैसे देणार, पैसेवाला करणार, पैसेवाला.
बरोबर, असं त्याला कळलं नाही, बरं झालं. पैसे असे का?
येस येस, पैशावाला शेत करते.
या या या.
आम्ही एक बोलती अरे का तुमच्या लग्न झाला अशी लग्न
काय आहे का?
लग्न लग्न
शुभमंगल साबुदाणा.
लग्न लग्न सावधान. हा पाहुणं, तुम्हाला खरं सांगू का, माझं नाही का लग्न नाही झाला.
यस. आणि मग काय,
माझं नाही का नंतर साखरपुडा झाला बघा.
नुसता साखरपुडा झाला त्या टायमाला तुमच्या साखरपुडा झाला तुमच्या नवरा
हा, त्या टायमाला, हा त्या टायमाला ये बाबा,
नवरा असतंय ते, नवरा असतंय, नवरा नवरा
नवरा नवरा नवरा नवरा
नवरा म्हण बाबा.
नवरा नवरा हा त्या टायमाला तुमच्या साखरपुडा झाला त्या टायमाला तुमच्या नवऱ्यानं तुमच्या बोचात अंगठी घातला.
हा साखरपुडा झाला माझ्या नवऱ्यानं.
अरे बुवा, अरे बोटात आहे, ओ बाई, ऐका ऐका ऐका, लाईटिंग बनवून आणायची अजून ती. मी काय म्हणतो, पोटात
बोचात
बाईच्या नवऱ्याने त्याच्या बोटात
बाईच्या नवऱ्याने त्याच्या बोचात अमेरिका
पोटात अंगठी घातली.
बोचात अंगठी घातली.
पोटात पोटात.
बोचात बोचात
अरे तर ये पपईचा, तर ये टरबुजाचा.
त्यांच्या नवऱ्यानं त्यांच्या बोचात अंगठी घातली. एक एक विचारू,
ए बाबा ए, तुला घाल कुठं घालायची?
ही बाई ही बाई जरा मला वेगळी दिसते.
आणि तू जरा एक तोंड सांभाळून बोल, व्यवस्थित बोल.
वाट वाट
बाई आमच्या गावात फार मोठ्या पदावर आहे, अध्यक्ष आहे गटाची, गट आहे आमच्या त्याचे अध्यक्ष आहे बाई.
कोणचा कोणचा?
हा ते बचत गट, बचत गट,
अच्छा, महिला बोचात बोट
बचत गट आहे,
बोचात बोट रे,
महिला बचत गट.
महिला बोचात बोट
आजकाल खरं सांगा मित्र तुम्ही, एक तरी बाई गटात राहील का? गट बंद करावं लागेल तुझ्या बाहेर.
हीच बोचात बोट.
बचत गट.
ए काळा कुठं
हा, हा. बचत गट असेल हा?
ओके, बचत गट. तुम्हाला आमच्या देशातर्फे तुमची ही महाराष्ट्राची इंडियन कला बघून व्हेरी संस्कृती कला एकदम छान आहे, ती बघून आमच्या देशातर्फे, माझ्या मित्रमंडळीतर्फे आणि आमच्या राष्ट्र अध्यक्ष, माजी राष्ट्राध्यक्ष जॉर्ज बुश
हा. हा. धन्यवाद धन्यवाद. हा, मित्रमंडळातर्फे. हा. अध्यक्ष. हा.
बुश.
बुश
अरे बुश.
जॉर्ज बुश
बोल, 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 बोल.
त्यांच्यातर्फे बक्षीस आहे.
बक्षीस.
एक्सक्यूज मी, हॅलो गाडफाट बक्षीस.
अगं बाई ग, मला वाटतं याच्यापेक्षा भारी भारी नव्या नव्या साड्या साड्या.
नो साडी तू भोंगळी फिरिंग.
मेला मुडद्या. हा, मी काय भोंगली बाई, एवढी नवारी माझ्या अंगावर सांगा.
विचार कर, ही बाई जर एवढ्या लोकात घुमली फिरली तर यांना का थंडी ताप यावा नाही?
एवढं काय मी हाताळून दिसते का काय? माझा पाय उलटे पिलटे का काय? हा वा पाहुणं, साड्या नाही तर मला वाटते त्यांच्याकडे दागिना नाही वापरते रो.
No no no
एवढे मोठे मोठे दागिना घालतात. Gold gold yes gold.
no no, gold बी नाही, गोल्ड बी नाही, नो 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 नाही.
या या या. गोल्ड बी नाही. मग मला वाटते पैसे तर नक्कीच असतील. बक्षीस म्हणल्यावर पैसे. या cash money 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 money. या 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 या.
मनी नो मनी पुसना कोणी नुसती ताना तानी.
ताना तानी केव्हा पाहुणं या बॅगमध्ये साड्या नाही, दागिना नाही, पैसे नाही. या बॅगमध्ये आहे तरी काय?
याच्यामध्ये तुम्हाला आयुष्यभर पुरतील एवढे कंडोम आहेत.
हा हा.
तुमचं झालं की सांगा, आम्ही येतो दोन दिवसानंतर.
कशाला काय म्हणून काय विचारता?
काय झालं बाई?
अहो एवढ्या लोकांमध्ये तुमचा तो इंग्लिश माणूस माझ्या इथे ते भाजीपाला.
तसं नाही बाई, तुम्हाला माहिती का, एखाद्या कावीळ झालेल्या व्यक्तीला जसं अख्खं जग पिवळं दिसतं ना, तसं तुमचं मन पापी बाई, म्हणून तुम्हाला आम्ही पापी दिसतो.
हा.
आम्ही पापी लोक नाही बाई. तुम्हाला माहिती आहे आपल्या भारतात, भारतात नाही तर अख्ख्या जगात एड्स नावाचा रोग मोकायला बाई. या एड्समुळे कितीतरी तरुणांनी आत्महत्या केली, कितीतरी तरुणींचे प्रपंच उद्ध्वस्त झाले.
बापरे. सर. हा.
असं काही होऊ नये म्हणून आम्ही आमच्या आनंद लोकनाट्य तमाशा मंडळाच्या कार्यक्रमातून हे समाज प्रबोधन समाजकार्य करतो बाई. तुम्ही टीव्हीवर बघितलं असेल, मोठमोठे नटी फार मोठे पैसे घेऊन त्याची जाहिरात करतात, पण आम्ही तमाशा कलावंत आहे, आम्ही खेड्यापाड्यात जाऊन हे आमच्या परीने कुठल्याही प्रकारचं आम्हाला याचं वेतन वगैरे मानधन मिळत नाही, पण आम्ही हे समाज प्रबोधन करण्याचं काम अजूनही करतो बाई.
हा. हा. बापरे, तुम्ही किती महान काम करता.
वाईट करतो का आम्ही?
नाही हो, नाही नाही, चांगलं काम करता.
वाईट करतो का?
आम्ही वाईट करतो का? इकडं उभा राहा.
हा.
एडच हो फार बेकार आहे.
बेकार आहे.
तरुण मुलं बरबाद झाली, अनेक मुली सुद्धा बरबाद झाल्या.
हा. बरोबर झालं.
एडच हो फार बेकार बाई. सरपंच आहे तर आपल्याकडं कलावंत किती आहे?
सरपंच माझ्याकडे अहो टोटल दीडशे लोक आहेत, दीडशे.
हो हो, दीडशे कलाकार आहेत.
हा.
एक काम करा, अडीचशे कंडम न्या.
काय हो?
ए नालायका, त्यांना त्याची काय गरज आहे?
का बरं?
समजावून सांगतो.
हा.
जाऊ दे बाई, ही झाली टिंगल मस्करी. काही चुकलं चुकलं असेल तर माफ करा.
हा. बर.
आम्हाला अजून दोन चार गाणे म्हणून दाखवा.
हा.
तुमची बिदागी घेऊन टाका लगेच, लगेच घ्या.
असं म्हणताय? मग चला मस्त गाणी ऐकावती नवी नवी तुम्हाला बी.
चला.